आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. गव्हाणे ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी भगवान बोरसे यांची बिनविरोध निवड. शिंदखेडा तालुक्यातील गव्हाणे ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाच्या निवडणुकीत कोणाचाही उमेदवारी अर्ज दाखल न झाल्याने ग्रामविकास पॅनलचे भगवान नथू बोरसे यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. नोव्हेंबर दोन हजार तेवीस ग्रामपंचायत निवडणुकीत ग्रामविकास पॅनलच्या श्रीमती आशाबाई मधु भील या सरपंचपदी बहुमताने विजयी झाल्या आहेत. ग्रामपंचायत सदस्यपदाच्या सात जागांपैकी सात जागांवर ग्रामविकास पॅनलने विजय मिळविला होता. गव्हाणे शिराळे ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदासाठी ग्रामपंचायत सभागृहात दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी निवडणूक निर्णय अधिकारी यांनी उपसरपंचपदी भगवान नथू बोरसे यांना बिनविरोध घोषित करून निवडणूक प्रक्रिया पार पडली. यावेळी ग्रामपंचायत सभागृहात सदस्य भटू संभाजी बोरसे, सीमा जितेंद्र पाटील, रत्नाबाई विनायक पाटील, भारती प्रकाश पाटील, दीपिका चेतन बोरसे, योगेश मधु भील उपस्थित होते. नवनिर्वाचित सरपंच, उपसरपंच यांना ग्रामस्थांनी शुभेच्छा दिल्यात. सरपंच, उपसरपंच यांनी अधिकृतपणे पदभार स्वीकारून उपसरपंच भगवान बोरसे यांनी ग्रामस्थांचे आभार मानलेत. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
प्रत्येकाची टेस्ट वेगळी आणि आवडही वेगळी. शुगर अँड स्पाइस, जिथे प्रत्येकासाठी सर्व काही. South Indian, Jain, Maharashtrian, Punjabi dishes सह पार्टी हॉल, कॉन्फरन्सेस हॉल, मुलांसाठी playground, breakfast, lunch, dinner.
Visit Sugar and Spice Multi Cuisine रेस्टॉरंटला, इंडियन ऑइल पेट्रोल पंपच्या बाजूला, कुंडाणे वारफाटा, सुरत नागपूर हायवे, साक्री रोड, धुळे.